समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील तडवळे येथे ग्रामस्थांनी देणगी आणि लोकवर्गणीच्या माध्यमातून बांधलेल्या कुलदैवत श्री खंडोबा मंदिराचा कलशारोहण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. वडगाव येथील जयराम स्वामी मठाचे मठाधिपती विठ्ठल स्वामी महाराज, जेजुरी येथील खंडेराया देवस्थानचे विश्वस्त पोपटराव खोमणे यांच्या हस्ते कलशारोहण करण्यात आले. नंदकुमार जोशी यांनी पौराहित्य केले. यावेळी बोलताना विठ्ठल स्वामी म्हणाले, प्रत्येक नागरिकांना आपल्या कुलदैवताची मनापासून भक्ती केली पाहिजे. केवळ ठराविक वेळीच देवधर्माची आठवण न करता बारमाही देवाचे स्मरण होणं गरजेचं आहे. हिंदू धर्म वाचवण्यासाठी मुलावर लहान वयातच चांगले संस्कार केले पाहिजेत. पोपटराव खोमणे म्हणाले, चांगला दर्जेदार कार्यक्रम झाल्यानं मनस्वी आनंद झाला. यावेळी धनंजय क्षीरसागर यांचेही मनोगते झाली. दिलीप साबळे यांनी सूत्रसंचालन केले. कार्यक्रमास माजी सरपंच पोपटराव पळे, विकास साबळे, गोपीनाथ खाडे, डॉक्टर महादेव पाटील, अमोल साबळे, डॉक्टर प्रकाश पाटोळे, हनुमंत मदने, सुरेश माळवे, आनंदा माळवे, रंगराव पवार, सुभाष साबळे, दिलीपराव बनसोडे, ज्योतिराम पाटोळे, शशिकांत पाटील आदींसह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी. संत सांगतात, आपल्या जीवनामध्ये प्रत्येकाचे कुळदैवत वेगळे आहेत, प्रत्येकाचे आराध्य दैवत वेगळे आहेत. पण बऱ्यापैकी जरी कुळदैवत वेगळे वेगळे असले तरी आपल्या कुळाचार कुळाचा नियम आपल्याला करावा लागतो. हल्लीच्या काळामध्ये आपल्या अनेक धर्मावर अनेक संकट जरी आली तरी मंदिर अजून व्यवस्थित आहेत, हे तुमच्यासारख्या अनेक ग्रामस्थांच्या सहकार्यात. आज या ठिकाणी श्री खंडोबा देवस्थानचे विश्वस्त, काय नाव साहेब, पोपटराव खोमणे सर, ते सुद्धा या ठिकाणी आले. खरं तर त्यांना उद्याला मुंबईचा दौरा असून सुद्धा ते एवढ्या वेळात वेळ काढून या ठिकाणी आले. सांगायचं तात्पर्य काय की आता आपल्या जीवनामध्ये देव आले, सगळे झाले, बसवले. आमच्या जोशी काकांनी पूजा करून गेले. तर उद्यापासून देव तुमच्या बरोबर आहे. देवाची भक्ती करत असताना जर आपण काय झाले, आम्ही अनेक ठिकाणी बघतो, एकदाच फक्त वर्षात देवाची गाठ घ्यायची, म्हणजे लग्न झाल्यानंतर परत काय एकदा जोड देवाला येऊन गेला तर परत काय येत नाही. तसं बाकीच्या धर्मात नाही. बाकीच्या धर्मात पोरांना झाल्या झाल्या सांगतात की आपल्या रोजच्या मशिदीत जावा, चर्चमध्ये जावा. आपल्यातल्याच पोरांना देवाचं आपण शिकवत नाही. त्यांना वाटतं देवाच्या संगतीत गेला म्हणजे पोरगा बिघडेल. आज काय तर असं कधी झालं नाही आणि माझ्याही बघण्यात कधी नाही. तुमच्या बघण्यात असं तर मला सांगा, जर एखाद्या देवाच्या संगतीत गेला आणि बिघडलाय, पण नक्की जर दारुड्याच्या संगतीत पोरगा गेला तर बिघडण्याची दाट शक्यता असते. त्यामुळं आपल्या धर्मावर प्रेम करावं. आज खटाव तालुक्याचे खऱ्या अर्थानं ग्रामीण पत्रकार आणि खरं ते असं आपलं भाग्य चांगलं आहे. तर काही काही पत्रकार असतात, पण एकदा मोठा झाला तो तो आपल्या गावाला मिळत नाही. पण अख्ख्या खटाव तालुक्याचं वैशिष्ट्य आहे की धनंजय क्षीरसागर सारखे तरुण आणि तडफदार आणि विशेष करून त्यांच्या बातमीमध्ये कधी छक्के पंजे नसतात. तर बातमीदारांचं कसं असतं.
गेल्या 8 दिवसापूर्वी या ठिकाणची यात्रा कमिटी खंडोबा देव संस्थान कमिटी जेजुरीला भेट द्यायला आली आणि ते भेटल्यानंतर त्यांनी आग्रह केला की आपण या कलशारोहणाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहावं. मी एवढा मोठा नाहीये, मी त्या मार्तंड देव संस्थांचा एक सेवक आहे, एक सेवेकरी आहे. एक सेवेकरी या नात्यानं आपल्या इथं सेवा करण्यासाठी आलो आहे. सेवाभाव अतिशय छान असतो. सेवेच्या ठाई तत्पर आपण ऐकलं असेल, ज्या ठिकाणी सेवा असते त्या ठिकाणी उभं राहायचं असतं. आणि या ठिकाणी आल्याच्या नंतर पाहिलं, यात्रा कमिटी असेल, या ठिकाणी गावकरी असतील, सर्व सन्माननीय पदाधिकारी असतील, ग्रामस्थ असतील, महिला वर्गही या ठिकाणी अतिशय आनंदाने उपस्थित आहे. या कलशारोहणाच्या कार्यक्रमासाठी आपण मला बोलवलं. आपण पाहताय जेजुरी देवस्थानला आल्याच्या नंतर त्या ठिकाणी आपल्याला आनंद होतो. भंडाराचे उधळण आपण त्या ठिकाणी आनंदानं करतो. जेजुरीगड शिवलिंग पर्वताकार, जेजुरीगड पर्वत शिवलिंगाकार, मृत्यूलोकी दुसरे कैलास शिखर. कैलासानंतर प्रतिकैलास म्हटलं जातं जेजुरीला. आणि चंपाषष्ठीच्या दिवशी देवाने अवतार घेतला आणि मणिमल्ल दैत्याचा संहार केला, दुष्ट प्रवृत्तीचा त्या ठिकाणी संहार केला आणि देव त्या ठिकाणी स्थापन झाले. म्हणून आपण सारेच देवाच्या दर्शनासाठी त्या ठिकाणी येत असतो आणि त्याचाच योग या खंडोबा मंदिराच्या कलशारोहणाच्या कार्यक्रमाला आला. खंडोबा म्हणलं की एक वेगळा संचार या ठिकाणी संचार आपल्या ठिकाणी होत असतो. आणि म्हणून या ठिकाणी महाराजांच्या हस्ते कलशारोहणाचा कार्यक्रम झालाय. मूर्तीची प्राणप्रतिष्ठा अगोदरच झालेली आहे. ज्यांनी ज्यांनी या मंदिरासाठी सहकार्य केलं, ज्यांनी या दातृत्व दाखवलं, ज्यांनी या ठिकाणी मंदिरासाठी जागा उपलब्ध करून दिली साहेब, ज्यांनी या ठिकाणी मंदिराला निधी दिला, त्या सर्वांचंच मी मार्तंड देव संस्थांच्या वतीनं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आपण मला बोलवलं, आपण माझा योग्य सन्मान केला.
सकाळपासून वेदाचार्य नंदूकाका जोशी व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी चांगल्या प्रकारे धार्मिक विधी पार पडला. वडगाव जयराम स्वामी मठाचे मठाधिपती आमचे गुरु बंधुमित्र आदरणीय विठ्ठल स्वामी महाराज यांच्या शुभ हस्ते या मंदिराचा कलशारोहण झालं. त्यानंतर या कार्यक्रमासाठी मुख्य अतिथी असणारे जेजुरीच्या खंडेराया देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त सन्माननीय खोमणे साहेबांचं मार्गदर्शनही झालेलं आहे. आता फक्त प्रसादाची औपचारिकता राहिलेली आहे.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी गणेश घारगे, तडवळे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.